नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. 10 एप्रिलला म्हणजेच बुधवारी श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिवस आहे. स्वामी भक्तांसाठी आणि स्वामी सेवेकऱ्यांसाठी हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. तर स्वामी समर्थांच्या प्रकट दिना दिवशी तुम्हाला जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे स्तोत्र वाचन, अखंड मंत्र जप, त्याचप्रमाणे तुम्ही श्री स्वामी समर्थांचे चरित्र सारामृत याचे 21 अध्याय पठण करायचे आहे. श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र अवश्य म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही श्री स्वामी समर्थांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य अर्पण करू शकता. तुमच्या हातून जेवढी सेवा करता येईल, जेवढी भक्ती करता येईल तेवढी भक्ती या दिवशी तुम्हाला करायची आहे. बघा, तुम्ही जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायची आहे. बघा, जरी तुम्ही या सगळ्या सेवा करत असाल तरीसुद्धा श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिना दिवशी तुम्हाला एक महत्त्वाचे स्तोत्र वाचन करायचे आहे. तर हे स्तोत्र वाचन कोणते आहे हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. बघा, या स्तोत्राचे वाचन तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेला करायचे आहे. बघा, हे स्तोत्र वाचन करण्यासाठी आपल्याला हात पाय तोंड स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर देवासमोर दिवा लावायचा आहे. दिवा लावून झाल्यानंतर अगरबत्ती लावायची आहे आणि श्री स्वामी समर्थांच्या फोटोसमोर बसून हात जोडून तुम्हाला श्री स्वामी समर्थांचे हे स्तोत्र वाचन करायचे आहे. परंतु न विसरता तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिना दिवशी हे स्तोत्र वाचन करायचे आहे. बघा, हे स्तोत्र वाचन करत असताना तुम्हाला अतिशय हळूवारपणे हे स्तोत्र वाचन करायचे आहे. कोणतीही घाई न करता हे वाचन करायचे आहे. तर हे स्तोत्र म्हणजे अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र. या स्तोत्रामध्ये श्री स्वामी समर्थांचे संपूर्ण वर्णन करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे हा अतिशय प्रभावी आणि चमत्कारिक मंत्र आहे. त्यामुळे आवर्जून स्वामी भक्तांनी हे स्तोत्र वाचन करावे. मी जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने, मनोभावे आणि विश्वासाने करा. तुम्हाला जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा या दिवशी करायची आहे. बघा, तुम्ही जेवढ्या श्रद्धेने आणि मनापासून स्वामी सेवा कराल तेवढेच फळ स्वामी समर्थ तुम्हाला देतील. आवर्जून तुम्ही प्रकट दिना दिवशी या स्तोत्राचे वाचन करायला विसरू नका. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.